साईमयी सकाळ, पालखीचा पाचवा दिवस आहे आणि आजचा टप्पा पण खूप मोठा आहे. आता आम्ही पण काकड आरती झाली, आता आम्ही चाय पिऊन निघू. जय साईनाथ. बघा आता पालखी निघाली. आज नाही बोलता बोलता सहा वाजले, उजेडलं पण आहे. साईराम.
ओम साईराम.
रस्त्याचं काम पण चालू आहे.
ओम साईराम. श्री साई सेवक मित्र मंडळातर्फे यावर्षी दत्त जयंतीनिमित्त उल्हासनगर ते श्री क्षेत्र शिर्डी पालखी पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे मंडळाचं आमचं विसावं वर्ष आहे. खूप यावर्षी जवळजवळ साडेचारशे साई भक्त या पालखी पदयात्रेमध्ये सामील झालेले आहेत. तर बाबांच्या आशीर्वादाने खूप चांगला सोयीस्कर असा प्रवास होत आहे. आमचे जेवढे पालखीचे सेवाधारी आहेत, मंडपवाले असतील, आचारी असतील, म्हणजे जे क्लिनिंगवाले असतील, तर सर्वांचा मंडळातर्फे आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळे आम्ही जे पदयात्री आहे त्यांची सगळी सोय ते लोक त्या प्रत्येक हॉलवरती करतात. बाबांनी सर्वांना अशीच शक्ती देऊ आणि जेवढे आपले साई भक्त आहेत, सर्वांची मनोकामना पूर्ण करो एवढीच बाबांकडे प्रार्थना करतो. ओम साईराम.
ओम साईराम. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. कोण कोण?
बाबा साईराम, साईराम, बाबा साईराम, बाबा साईराम.
साई राम बाबा साई राम साई राम साई राम.
अरे कुणी म्हण त्याला अल्लाय नाही, कुणी म्हण त्याला अल्लाय नाही, कुणी म्हणे राधेचा श्याम. कोण कोण कोण? बाबा साईराम, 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 हो साईराम, साईराम, शिर्डीचा राजा साईराम.
साबुदाण्याची खिचडी आज.
हा थोबडा तुझा फोडू काय? हे तोंड चल, पुढच्या वर्षी येणारच नाही. मी सांगतोय तुझा कसा मी सांगू, तू तरीच राहतो.
साईराम साईराम. एक पदयात्रींना आपली विनंती आहे की जेवढे पण आपले पदयात्री आहे सगळ्यांनी आपल्या पालखीसोबत चालायचं आहे. आणि मेन म्हणजे पालखीला सर्वांनी दोन दोन मिनटं पण खांदा जरी लावला तरी पण आपली पालखी हॉलपर्यंत पोहोचून जाईल. कारण की टप्पा एवढा मोठा होत आहे की पोरं आपले मस्त निशाणीसोबत चालताय, कोण मागं कोण पुढं. तर असं नका करू साईराम, सगळ्यांनी पालखीला खांदा लावा, म्हणजे जणू काय आपण पटापट पटापट हॉलपर्यंत पोहोचू आणि सर्वांना पण पालखीचा आनंद घ्यायला मजा येईल. ओम साईराम.
ए थांबा रे. हो साईराम.
साईराम परत पाय सुजलाय बघा. आपला साईराम मालिश करतोय, पूर्ण पाय सुजलाय बघा साईराम. असा आपला साईराम मालिश करतोय. ए थांब, तिथं सुजलाय. हा पावती पावती चेक करताय.
Two eighty five two eighty five कर.
Two eighty four झाली का? Three forty four.
साईमयी संध्याकाळ, आता थोड्याच वेळात आरती होणार आहे आणि मग आपला हॉल्ट येणार आहे. तिथून फक्त आपला हॉल्ट चार किलोमीटर आहे. आजचा दिवसाचा सकाळचा मोठा पल्ला होता, तो आम्ही पूर्ण पार करून आता निघालोय. तर भेटूया आता आरतीकडे जाऊया. ओम साईराम. हा, आज नाश्त्याला भेळ आहे. तिकडे बाबांची आरती पण चालू आहे. इकडे भेळ मिक्स करताय. बा
देतो पालखीला खांदा, साई नाम घेत आहे. तुझ्या शिर्डीला, तुझ्या शिर्डीला, तुझ्या शिर्डीला साईनाथ तुझा भक्त येत आहे. तुझ्या शिर्डीला साईनाथ तुझा भक्त येत आहे. देतो पालखीला खांदा, साई नाम घेत आहे. देतो पालखीला खांदा, साई नाम घेत आहे. तुझ्या शिर्डीला, या शिर्डीला, तुझ्या.
बघा साईराम, उद्याची पावभाजीची तयारी.
उद्या सकाळी आमचा धगाडी बाबा, एक प्रसिद्ध असं ठिकाण आहे संगमनेरमधला धगाडी बाबा, तिथे न्याहारी आणि चहा पाण्यासाठी थांबणार आहोत. तिथे सकाळी आपला नाश्ता असेल पावभाजी. पावभाजीची जी भाजी आहे ती आता बॉईल करण्यात येत आहे. बॉईल झाले की सकाळी फक्त ग्राइंडरला लावली की भाजी तयार.
ओम साईराम.
ओम साईराम. साईराम गणेश भाऊ.
ओम साईराम.
कर साईराम शेखर.